परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगावमध्ये संदीप दादा कोतकर युवा मंचच्या वतीनं लोंढेमळा कानिफनाथ मंदिर येथे होम मिनिस्टर खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन मोठ्या उत्साहात केलं गेलं. नगरच्या केडगावमध्ये संदीप दादा कोतकर युवा मंचच्या वतीनं लोंढेमळा कानिफनाथ मंदिर येथे होम मिनिस्टर खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पडला. या होम मिनिस्टर कार्यक्रमात फ्रीज, कूलर, मिक्सर आणि सहभागी होणाऱ्या महिलांसाठी पैठणी तसेच विविध बक्षिसं ठेवली गेली. परिसरातील महिला मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी हजर होत्या. महिलांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आणि त्यांचा योग्य तो सन्मान होण्यासाठी विजय साबळे यांनी उखाणे स्पर्धा, रिंग फेकणं, फुगे फोडणं, बॉल फेकणं यांसह अनेक मनोरंजनात्मक खेळ घेतले. यात प्रथम क्रमांकाचं बक्षीस नेहा विकी हुरुळे यांना फ्रीज मिळाले, तर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आशा भालेराव यांना कूलर, कोमल अनिल कापरे यांना मिक्सर मिळालाय. तसेच सहभागी झालेल्या महिलांना पैठणीसह विविध बक्षिसांचं वाटप केलं गेलं. संदीप दादा कोतकर युवा मंच यांनी महिलांसाठी अभिनव उपक्रम हाती घेतला असून त्यामुळं महिला खऱ्या अर्थानं घराबाहेर पडून या कार्यक्रमात सामील झाल्या आणि विविध खेळात सहभागी झाल्या. यामुळं पुढील काळात देखील अशा प्रकारे केडगाव भागात उपक्रम राबवावेत अशी अपेक्षा महिलांनी व्यक्त केली आहे.
मी संदीप दादा कोतकर युवा मंडळ आणि तसेच भूषणजी गुंडा आणि महेश सरोदे यांचे सर्वप्रथम आभार मानते आणि त्यांनी नेहमी असेच कार्यक्रम घेत राहावे अशी विनंती करते त्यांना. आणि मी ह्या खेळात स्वतः सहभागी झाले होते, त्यात माझा प्रथम नंबर आला आहे. खूप छान छान आणि इंटरेस्टिंग गेम्स खेळलेत आम्ही. सो असेच गेम त्यांनी असेच कार्यक्रम त्यांनी पुन्हा पुन्हा राबवावे.
संदीप दादा कोतकर यांच्या मंडळाने जे महिलांसाठी छान असं व्यासपीठ उत्पन्न उपलब्ध करून दिलं, तर त्यातून महिलांना बाहेर पडण्याची एक संधी मिळाली आणि जे खेळण्याचा उत्साह असतो, हसा मौ मौज मजा, त्यात साबळे सर म्हणा, पानसरे सर म्हणा, पूर्ण ग्रुप यांनी खूप छान एन्जॉय करायला महिलांना मिळवून दिलं. त्याच्याबद्दल सगळ्या मंडळांचे मी आभारी आहे.
आज संदीप दादा कोतकर युवा मंचतर्फे लोंढेमळा कानिफनाथ मंदिरा शेजारी हा छोटेखानी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाच्या ठिकाणी जे आपल्या तीन विजेत्या होत्या, प्रथम विजेत्या होत्या होरोळीताई, द्वितीय विजेत्या होत्या भालेरावताई आणि तृतीय विजेत्या होत्या कापरेताई. या तिन्ही विजेत्यांचे मी संदीप दादा कोतकर युवा मंच व सर्व मित्र व परिवारातर्फे हार्दिक असे अभिनंदन करतो. आजचा हा कार्यक्रम ठेवण्याचा हेतू सर्व मित्र परिवार व आमचे नेते संदीप दादा यांच्या मार्गदर्शनाखाली होता. तर आपण पाहतो दिवसभर महिलांना राबराब घरात काम करावं लागतं, तसेच लहान मुलं सांभाळावं लागतात, पण त्यांना कुठंतरी विरंगुळा व्हावा, कुठंतरी त्यांचे एक तासभर मन रमावे, त्यासाठी हा आम्ही छोटा खाणी कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी महिलांनी व सर्व परिसरातील महिला भगिनींनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला त्याबद्दल आणि त्यांनी इथं खूप एन्जॉय केला. भविष्यात असेही आम्ही संदीप दादा कोतकर युवा मंचमार्फत कार्यक्रम घेत जाऊ व परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करू की तुम्ही इथून पुढे आम्हाला असे सहकार्य करीत जा.
या ठिकाणी लोंढेमाळा परिसरामध्ये जो काय होम मिनिस्टरचा कार्यक्रम संदीप दादा कोतकर युवा मंचाच्या माध्यमातून घेतला, त्या कार्यक्रमासाठी सर्व माता भगिनींनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्व माता भगिनींचे या ठिकाणी आभार मानतो आणि या परिसरातील सर्व संदीप दादाचे सर्व सहकारी यांचं देखील उत्कृष्ट असं नियोजन केलं, त्याबद्दल मी आभार मानतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये केडगाव परिसरामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जातील असं या ठिकाणी मी सांगतो.
सर्व माता बहिणींनी प्रतिसाद भरपूरसा असा दिलेला आहे आणि सर्वांना असा म्हणजे पहिल्यांदा आमच्या मळ्यात असा काही कार्यक्रम झालेला नव्हता, तो संदीप दादा कोतकर युवा मंचामार्फत आम्ही राबवलेला आहे. तर त्यामध्ये सर्व मित्रपरिवार लोंढे मळ्यातले असो, महेश भाऊ सरोदे असो, भूषण दादा गुंडा असो, गणेश शेठ सातपुते असो, असे विविध सगळे आमचे अमोल ठुबे वगैरे सगळे आमचे मित्रपरिवार आमच्यासोबत होता. आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये दादा हे आपल्यासोबत असणार आहे. त्या कार्यकाळात आम्ही अजून याच्यापेक्षा कसा चांगला कार्यक्रम घेता येईल याचा आम्ही प्रयत्न करू.
संदीप कोतकर युवा मंच केडगाव भागात विविध कार्यक्रम घेत असून त्यामध्ये सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक कार्यक्रम राबवत आहे. यापुढील काळात देखील महिलांसाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचं मंचचे अध्यक्ष भूषण गुंड आणि महेश सरोदे यांनी सांगितलंय आणि आलेल्या मान्यवरांचे आभार मानलेत. या कार्यक्रमाला संचालक बापूसाहेब सातपुते, सचिन सरोदे, बाळासाहेब सातपुते, मनोहर बगळे, अभि ठुबे, अजित ठुबे, संकेत गुंड, अभि कोतकर, पप्पू कोतकर, शिवम ठुबे, ऋषी ठुबे, पप्पू कोतकर, नारायण कोतकर, राम सरोदे, अतुल कोतकर, अमोल ठुबे, नवनाथ लोंढे यांसह परिसरातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.